बाबा नमस्ते.
नमस्कार.
आज सलग पाचवा गुलाल झालाय माळशिरसच्या मैदानामध्ये, काय सांगाल?
काय नाही, आनंदात आहे आता. काय बैल पळतो म्हणल्यावर ना गुलाल होणारच की आपला.
गुलाल आज वेगळाच आनंद आहे का हो बाबा?
हा. आज वेगळाच होणार, वेगळाच होणार.
हा, आणि सलग पाच गुलाल.
पाच गुलाल.
बरं, काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये?
काय नाही, मैदान व्यवस्थित आहे.
तुम्ही ज्यावेळेस जुन्या वेळ पूर्वी पहिला नादात होता त्यावेळेस तुम्ही यायचा ह्या मैदानाला, त्यावेळेस कसं वाटायचं?
हा. नाही नाही, आम्ही नाही कधी आलो नाही.
नव्हता आला, पहिल्यांदाच आलाय.
नाही, पहिल्यांदाच आहे, म्हणजे दुसऱ्यांदा आलोय आता.
दुसऱ्यांदा.
गेल्या वर्षी मार खाऊन गेलोय आपण घरी.
बर बर बर.
हा.
पण त्यावेळेस वाटायचं का हिंद केसरी जो बैलपोळ्याचं हिंद केसरी मैदान आहे, इथं कुठेतरी आपली गाडी राहू, एक स्वप्न बघितलं होतं का नाही?
हा, बघितलं होतं ना.
आज ते
हा, राहिलीच पाहिजे गाडी. हिंद केसरीनं कुणाला नको आहे हो.
बरोबर आहे.
मग झालं झालं झालं.
पण आज ते झालंय का पूर्ण सगळं, आहे का नाही? आणि आजची जोडी कशी पळाली?
चांगली पळते गाडी आज, चांगली पळते
हा, चांगली पळती ना. तेजाबाईच्या विषयी काय सांगाल?
ना, चांगलं पळतंय. थाप धरून येतंय बैल, चांगलं येतंय.
चांगलं.
यानं
लय स्पीड लागलं होतं पब्लिक पण सेमीला लय जल्लोष केला पब्लिकने.
आराडली की. हा, मी तसंच होतो.
आरडली ना, तिथंच होता. कसं वाटलं दादा?
हा, तर नाही, चांगलं वाटलं की मी समजा मागं उभा राहिलो होतो आपलं.
होय होय होय,
माणसं बघून आराडली, समाधान वाटलं.
समाधान वाटलं.
हा,
हे वाटत होतं का आज राजा सलग पाच मैदानामध्ये गुलालात राहतोय?
नाही तशी अपेक्षा आहे.
अपेक्षा आहे ना.
हा,
हे राजाचा हा कमबॅक जबरदस्तच आहे का हो म्हणावं लागेल?
जबरदस्त आहे.
जबरदस्त आहे.
हा,
काय आता कसं काय, किती वेटिंग आहे राजाला पायऱ्याला?
आयला ते काही माहिती नाही आपल्याला, पण वेटिंग असणार आहे एवढं निश्चित निश्चित.
हा, वेट निश्चित वेटिंग असणार आहे.
हा,
दादा, सगळी जी मागची जी तुमची स्वप्न होती, सगळे जी कमी होती, ती सगळी भरून काढायचं काम राजा करतोय का हो?
करणार की.
हं. अजून बाकी काय सांगाल? प्रेक्षक आलतं का आज? भरपूर प्रेक्षक बघाय होते.
अहो, दिवसभर इथं माणसं झाली नाही दिवसभर आज.
होय ना.
हा,
बाकी अजून काय म्हणताल विशेष?
विशेष काय नाही आता, बघूया फायनलला जाऊया आता.
खूप आनंद, खूप आनंद आहे म्हणायचा.
खूप आनंदित आहे.
बर बर,
असते राजाची गोलाल देणं काय केलाच पाहिजे, केलाच पाहिजे.
केलाच पाहिजे.
काही झालं तरी गोलालाच बैल राहिला पाहिजे, एवढी अपेक्षा आपली असतीच.
म्हणजे बऱ्याचशा कष्टातून वर आलेला आहे. तर कुणाकुणाचं सहकार्य मोलाचं लाभलं की बाबा राजा आपला एवढा पळतो, काय सांगाल त्याबद्दल?
नाही आहे बाबा माने सहकार्य मोठं. पुन्हा सचिन पवार आहे, MG ज्वेलर्सवाला आहे, पुन्हा मुन्ना आहे राजपूत, अशी बरीचशीच आहे ती माणसं
मुन्नाचं पण खूप सहकार्य असतं का हो?
असतं की.
हं. बाबा, आता तुम्ही बाईट देता, बऱ्याच जण आम्हाला कुतूहलाने विचारतात हे बाबा कोण आहेत.
हां,
आम्ही ज्यावेळेस बसतो किंवा आमच्या गावात जातो त्यांना माहिती आहे आम्ही यूट्यूबवाले चॅनलवाले बाईट घेतो, पत्रकार आहे, बऱ्याच जणांना माहिती आहे. आणि बाईट घेतल्यानंतर म्हणतात हे बाबा एवढे कुतूहलाने बोलतात, एवढं छान माहिती सांगतात, एवढं तुमच्याकडे म्हणजे कॅमेऱ्यासमोर बोलण्याचं म्हणजे एवढं धाडस म्हणजे कसं निर्माण झालं?
कसं काय आहे, सत्य परिस्थिती बोलायला हे देत म्हणजे कुचरायचं आणि कमकुवत पडायचं काय काम आहे हो.
बरोबर.
सुरुवातीच्या काळामध्ये ज्यावेळेस आम्ही बोलायचो तुमच्याशी, जेव्हा सुरुवातीला जरा तुम्हाला जरा थोडंसं हे व्हायचं की कसं बोलू बाबा समोरची कॅमेरा समोर कसं बोलू.
हां,
आता एक प्रकारे म्हणावं लागेल राजानंच तुम्हाला सवय करून दिली, कारण राजा गुलालात राहतोय, त्यामुळं बाईट होत आहेत, सगळं होतंय. काय सांगाल त्याबद्दल?
नाही कसं आहे, पहिल्यांदा होतं तसं, थोडंफार राहतच की.
मग आता तुम्ही एकदा दोनदा आला का पुन्हा तुम्ही म्हणजे घरच्यागत संबंध झाला, मग तुम्हाला बोलायला काय हरकतच नाही हो.
बरोबर आहे, बरोबर.
असं होतंय ना.
म्हणजे आम्ही घरातलेच मेंबर समजता
घरातले मेंबर.
हा, आम्ही मानतो,
तुम्ही असं म्हणावं लागेल.
बरोबर
आम्ही हे समजे आमची घरातली जायची बैल, समजे आमची जायची.
बरोबर आहे.
आम्ही बैल दुसऱ्याची मानत नाही कधीच.
बर.
आज तो कमी पाळाला, उद्या जादा पाळणार आहे, असं आहे ते.
बरोबर आहे.
बाबा, खूप मालक आहेत, शेतकरी आहेत, शेतकरी वर्ग आहे बराचसा, बरेचसे व्यावसायिक पण आहेत यामध्ये. तर प्रतिक्रिया काय असतात की बाबा राजा एवढे फायनल घेतोय आणि ते पण एक नंबर घेतोय, असं क्वचितच बैलांमध्ये पाहिलं जातं की एवढा गुलाल घेतोय, काय सांगाल? ते पण एक नंबरचे.
बरोबर आहे की आता प्रत्येकाला वाटणारच आहे ना, बाबा हे एक नंबर सारखाच करतोय, असं आहेच की हो.
बर.
हे कुतूहल आहेच शेवटी ना त्यांचं.
बाबा, बैलगाडी शर्यत क्षेत्र सोडून तुम्ही एखाद्या कार्यक्रमाला गेला किंवा पाहुण्याकडे गेला तर तुम्हाला YouTubeवर बघितलं असं कुठला पाहुणा म्हणतो का, बोलतो का?
आता बोलणारच की, समजे बोलते ते हो.
काय म्हणतात?
कुठेही जावा तुम्ही त्या यायला लगेच माणसं बाळगते ते,
हा,
होय, काय
घरणिकीच्या राजा मालक आला म्हणून.
लगेच काय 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 अभिमान वाटतो तो, म्हणजे एक वेगळाच की
हा, कुठेही जावा तुम्ही, तो आनंद म्हणजे शब्दात सांगता येत नाही.
बर.
कारण आता परका माणूस जर आपल्याला परगावला गेलं आणि त्यानं जर दोन शब्द आरला तर बोललं तर तो आनंद सांगू शकत नाही आपण.
हे कशामुळे झालंय?
राजामुळं.
आणि मग हे सगळं तुम्ही एवढं सगळं अनुभवता, हे कशामुळे झालेलं आहे, कसं वाटतं?
कसं आहे हे आता मीडिया आहे, यूट्यूब आहे, हे समध्या म्हणजे लाईव्हवर आहे, ह्याच्यामुळं समध्याला ते दिसतंय आणि त्यामुळं ते आम्ही म्हणजे मग फेमस झालोय आम्ही.
हां हां, बर
नाहीतर आमचं थोबडं कोण बघा यायच्या इथे.
बरोबर.
राजाच्या माऊलीचे काय प्रतिक्रिया आहेत? सलग 4 मैदान, आता ही 5वं मैदान, काय म्हणजे एक वेगळाच आनंद असेल, काय सांगाल?
वेगळा वेगळाच असतो.
आज काय स्पेशल असेल घरी? चुलीवरचं काय स्पेशल?
काय जेवण
काय काय नसतंय, आपलं साधं सुटसुटीत असतंय.
साधं.
आम्ही तसं नाही, आम्ही कसं आहे, ज्या दिवशी म्हणजे राजा जोपर्यंत आमच्या संघ आहे तोपर्यंत आम्ही म्हणजे असं मटण हे खात नाही.
नाही खात. बर बर.
हा, राजाला नाही नाही, राजाला हात सुद्धा लावत नाही आम्ही.
मांसाहार पूर्ण करत नाही.
मटण खाल्लं तर संध्याकाळी 9च्या पुढं राजाला समजा आत बांधून म्हणा
हा, बर.
म्हणजे सर्व त्याची तयारी वगैरे करून.
करून घालून त्याला समजा झाल्यावर सकाळी आंघोळ करायची आणि मगच जायचं त्याच्याकडे.
कशामुळे एवढं कडक पाळता तुम्ही?
नाही नाही, पाळतो आपण.
पाळता.
हा, पाळतो.
बाबा, बरेचसे कष्ट लागलेत राजाला घडवण्या पाठीमाग, बरेचसे हात आहेत. आणि आता सध्या महत्वाचा प्रश्न म्हणजे राजाचा गोट्याचा प्रश्न, तो मध्ये उपस्थित झालेला हिंद केसरी मैदानाला, आता सध्या काय म्हणजे स्थिती काय आहे ती?
स्थिती काय
अजून आम्हाला पाऊस नाही, त्यामुळे पाणी नाही. गोटा तयार होईल की करू तयार आपण गोटा.
होईल ना? पण आता पत्र्या शेड केलंय ना मला वाटतं माझ्या
म्हणजे चालू आहे,
हा, केले की, पण अजून त्याचा सेपरेट गोटा तयार करू आपण.
केलंय. सेपरेट गोठा, भिंत वगैरे घाल नाही कडेल.
हा, बेंत बेंत बांधून जाळी बिळी मारून त्याचं त्याला सेपरेट करायचं.
म्हणजे राजा खुश झाला पाहिजे.
आता त्याने एवढं केलंय यायला काय
<laughs>
माणसं म्हणजे ते याला एसी लावा तुम्ही आणि आपण कुठं गोठा सुद्धा नाही अजून, असं आहे.
बर बर. एसी लावा म्हणतात म्हणजे का? म्हणजे तुम्ही विचारलं का, का हो एसी लावायचं दादा?
अहो एवढा मोठा बैल आहे तुमच्या दावणीला आणि तुम्ही असंच सांभाळलाय म्हणते ते मैदानात.
हा,
तुम्ही प्रत्यक्षात घरी आलेला नाही, घरी येऊन बघा तो कुठं असतो, असं मैदानात असतो का नाही.
बर, येणार येणार. बरं बरं, येणार येणार दादा आम्ही.
आणि ते बी एखादा वेळा असतो, निवांत असतो.
दादा, बैल पळतो पण बैलाची जपणूक पण तेवढी महत्वाची असते, कारण बैलाच्या पळण्यामागं बैलगाडी मालकाचं पण तेवढंच महत्व असते. काय सांगाल त्याबद्दल?
नाही नाही, महत्व आहे तर त्याला बघितलं पाहिजे. त्यानं आता खाल्लं नाही तर त्याला ताप आलाय का हे बघितलं पाहिजे, डॉक्टरला बोलवलं पाहिजे, त्याला विचारलं पाहिजे, ही आपण केलं पाहिजे ना. तेवढं तरी आपल्याला होतंय तेवढं करणं भाग आहे ना.
आणि बाबा आता आम्हाला दरवेळेस तुमचं आम्ही कोण कोण आलो व्हिडिओ सगळेच टाकतो, मिसमॅच व्हायचं, राजा थोडासा उशीर यायचा, पण आता आता टाइमवर येत आहे, काय सांगता, लवकर निघताय.
हां, आयला लवकर निघतो असे. आणि नाही आलं तरी काय नाही, आम्ही म्हणत नाही की टाकलं नाही राजाचं हे नाव, काय नसतंय हो त्याला.
<laughs> आणि नंतर गुलाल केलं व्हायच की आम्ही.
हा हायच की, तुम्ही हायच की.
बरं चालते बाबा, धन्यवाद
चालतंय बाबा, तुम्हाला शुभेच्छा.
Thank you.
धन्यवाद बाबा. मित्रांनो, ज्यांना रन मशीन म्हणून बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये संबोधलं जातं ते हिंद केसरी आजचे ड्रायव्हर आहेत. नमस्ते दादा, काय सांगाल, 5 वेळा सलग तुम्ही सुद्धा मैदानामध्ये राजाच्या गाडीवरती चालक म्हणून राहिलेला आहे आणि 5 वेळा तुम्ही गुलालात राहिलेला आहे प्रथम क्रमांकाच्या.
नमस्ते. बैलानं होत्याच नव्हतं केलंय.
हां
5 वेळा बैल एक नंबरमध्ये राहिलाय बैल.
हां, बरं बरं.
आणि सगळ्यात
आणि आजच्या मैदानाच्या विषयी काय सांगाल?
हा मैदान चांगलं झालं. आम्हाला 39 गटात पावलो आम्ही, सेमी 5 आणि फायनल पण 5 नंबर तास आला, गाडीने एक नंबरच केला आज.
बरं बरं बरं. काय सकाळ मगाच्यापासून कोणाचे फोन वगैरे काय?
फोन वगैरे मोबाईल स्विच ऑफच आहे, त्यामुळे फोन नाही कोणाचा, पण सगळे फॅन्स फॉलोअर सगळे सांगत होते ते एक नंबरच गाडी करणार.
हां हां हां. आणि टॉपच्या गाड्यांमध्ये अटीतटीची लढत देतोय राजा, कसं वाटतंय?
तेजस आणि ते आज पायरा जुळून आलता. लढत काय विषयच नाही राजाचा, राजा राजाच आहे.
राजाच आहे ना. आता कुठली कुठली मैदानं तुम्ही चालव बसला गाडीवरती, कुठल्या कुठल्या मैदानात तो एक एक नंबर तर राहिला, सगळे सांगा सिरियल नुसार.
अमरापूर, करंजेपूल,
हां हां
आज माळशिरस, परवा दिवशी खटाव आणि राजा.
हां हां, बरं बरं. कोणकोणती होती त्यातली 5 मैदानं सांगितले तुम्ही?
अर्जुन पळाला, कॉकटेल पळाला, आज तेजा पळाला, एक्का पळाला.
हां, बर, हां, एक्का पळाला.
हा
आणि अजून दुसरं? आज तेजाबाई होता.
अजून आज तेजा होता.
अतिशय सुंदर अशी गाडी पळती, काय सांगाल त्याच्याविषयी?
गाडी राजा कुठला जरी बैल घातला तर राजा जमवून घेतो. राजा अंगावर पळतोय, त्यामुळे कुठला पण बैल त्याला घातला तर चालतोय त्याला.
बर बर बर. आणि काय प्रतिक्रिया येतात, काय म्हणतात सगळी राजाची टीम काय म्हणते?
राजा टीम काय बैल ज्यांना ज्यांना द्यायचे राहिले त्यांना ज्यांना द्यायचे आहेत बैल, पैर फोडून पण गाडी हाणायची आहे.
बर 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 बर
एकच पायरा जास्त दिवस टिकत नाही, पैर फोडून हाणावं लागते ती सगळ्यांनी द्यावं लागते.
बर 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 बर. आजचं मैदान ना भूतो ना भविष्यात झालं का हो?
हो, 100%, 100%.
हा, कारण की आजच्या मैदानाची सगळ्यांना उत्सुकता होती, कोण होतं हिंद केसरी, आणि सुंदर अशी जोडी पळाली आणि हिंद केसरी झाले.
हो, हिंद केसरी. पुसेगावमध्ये पण राजानं मला हिंद केसरी केलं आणि आज माळशिरसमध्ये पण हिंद.
तुमच्यात पण रेकॉर्ड झालं का हो ड्रायव्हर मध्ये सलग 5 वेळा?
हो, 100%, 100%.
बर बर, चला शुभेच्छा तुम्हाला, धन्यवाद.